हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते आणि माझ्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज पाहुणे येणार आहेत आणि पाहुणे येणार आहेत तर त्यांच्यासाठी जेवण करणार आहोत. तर मम्मीला मदतीसाठी मी खाली आले. आता आपलं घर छोटं आहे, तुम्हाला पण माहीत आहे, कारण की आपल्या नवीन घराची तयारी चालू आहे, म्हणजे नवीन घर बांधायचं चालू आहे. तर ते घर बांधत असताना म्हणजे आम्ही जुन्या घरात राहिलो हे तुम्हाला पण माहीत आहे. तर जुन्या घरात आता पाहुणे येणार आहेत म्हणल्यावर ना मग तिथले साफसफाई वगैरे त्या त्या तेवढ्याशा घरात मग पाहुणे जेवायला घालणं किंवा पाहुणे आल्यावरती उठ उठायला बसायला जागा वगैरे करणं, तर छोट्याशा घरात मॅनेज कसं करणार आहे ना, तर ते आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि एक सांगणार आहे की छोटंसं जरी घर असलं तरी त्यामध्ये मोठं घर असलं की कसं असतं की एक ह्या रूममध्ये, एक त्या रूममध्ये, हॉलमध्ये थोडे, किचनमध्ये थोडे असं होतं. पण छोटंसं घर असलं की त्याचा एक फायदा असतो. म्हणजे मला हा फायदा फक्त ह्याच घरातून समजला, म्हणजे तो आनंद जो असतो तो ह्याच घरातून मला समजला. कारण की की नाही, आता पहिलं जे घर होतं आमचं दोन खोल्यांवरती एक रूम होती, असं एक मजली घर होतं, ते पाडून आता नवीन घर बांधायचं चालू आहे पप्पांच्या घरी. आणि माहेरी सासरी जे आहे ते डबल मजले आहे आणि ते काय प्रत्येकजण वेगवेगळ्या खोल्यांच्या मध्येच असतात. आणि आता इकडचं कसं झालं ह्या रूममध्ये, तर आता सगळ्या संध्याकाळी पाहुणे आल्यावरती सगळे असं एकत्र येऊन सगळ्यांचा संवाद होतो किंवा पाहुणं बोलणं, उठणं, चालणं होत असतं. तर ते ना एका रूममध्ये असल्यामुळं एकाच रूममध्ये म्हणजे जरा साईडला किचन थोडंसं आहे आणि हॉल असल्यागत एक मोठी रूम आहे. तर त्यामध्ये कसं इतकं छान मॅनेजमेंट केलेलं होतं की नाही आम्ही, तर ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर पहिल्यांदा तर आधी रूम आवरून घेतली, कारण की रूममध्ये पसारा असा भरपूर झालेला होता. आणि मम्मी त्याच दिवशी दिवाळीचं झाडून काढणार होती, पण ज्यावेळेस तिला समजलं की पाव पाहुणे येणार आहेत, मग तिनं ते कॅन्सल केलं. आणि मग ते कॅन्सल करून मग ती म्हणली की राहू देत आता थोडंसं वरचेवर आता करायचं काहीतरी. मग तिला म्हणलं तू स्वयंपाकाकडे जा, म्हणजे तू भाकरी वगैरे करून घे. आता पाहुणे म्हणलं की भाकरी जास्त तर करावे लागणार. मग म्हणलं तू भाकरी कर, मी आवरते. मग मी आज झाडून वगैरे झाल्यानंतर ना आजची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती म्हणजे आज सोलकढी करणार आहे. त्यासाठी खोबरे, बीट, लसूण, आलं, जिरं आणि एक दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. आता सगळं एक एक टीस्पून क्वांटिटीमध्ये घेतलेला आहे मी. आणि आता हे सर्व मी बारीक करणार आहे. आता ह्याच्यात मी दोन खोबरे दोन नारळ घेतलेले आहेत. आता तुम्हाला जर एका नारळाचा करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मला का नाही आता क्वांटिटी जास्त हवी होती म्हणून मी घेतलं. आणि ते बारीक झाल्यानंतर एका पतेल्यामध्ये ते काढायचं आणि ते पिळण्यासाठी एक स्वच्छ कापड घ्यायचं. स्वच्छ म्हणजे अगदी स्वच्छ कापड घ्यायचं, कुठलंही ओबडधोबड घ्यायचं नाही. आणि ते असं पिळून काढायचं मस्तपैकी. आणि त्याचं जे राहिलेलं जे किस असतो की नाही तो पुन्हा डबल मिक्सरमध्ये टाकायचा आणि पुन्हा डबल तो बारीक करून घ्यायचा. इथं बघू शकता मी पण बारीक करून घेतलेला आहे. आणि तो बारीक केल्यानंतर की नाही पुन्हा आणि त्याला पिळून घ्यायचा आणि चवीनुसार मीठ घालायचं. म्हणजे तुम्हाला जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढी करून घ्यायची आणि वरून कोथिंबीर टाकायची. मग यामध्ये तुम्ही काळं मीठसुद्धा घालू शकता किंवा नॉर्मल मीठसुद्धा घालू शकता. तर सोलकढी अशी तयार आहे, एकदम परफेक्ट, तुम्हीसुद्धा घरी करू शकता. नंतर जेवणाच्या तयारीला लागलो. मम्मीच्या भाकरी वगैरे करून झालेल्या होत्या. तर इथं मी मसाला वगैरे करायला घेतला आणि मसाला वगैरे झाल्यावर किचन तर अगदी क्लीन करून घेतलं, म्हणजे किचन कट्टा जो आहे ना तो क्लीन करून घेतला. आता इथं पहिल्यांदा तर पाणी गरम करून घेतलं, कारण की आमटी करायची होती, रस्सा करायचा होता. तर मी रस्सा करत होते. सॉरी, मला आमटी म्हणायची सवय आहे आणि नॉनव्हेजला रस्सा म्हणतात तरीही मी त्याला आमटीच म्हणते. तर इथं रस्सा तयार करायचा होता, मग रस्सा मी तयार केला. कृष्णा थोडासा रडत होता, मग मम्मीला म्हणलं तू घे, तोपर्यंत मी इथं रश्श्याची तयारी करते. रस्सा अगदी फोडणीला टाकून घेते आणि तोपर्यंत तू घे. मग परत त्यानंतर ना मी सगळं बाकीचं करून घेतलं, ते रस्सा वगैरे काय असेल ते. आणि पलीकडच्या गॅसवरती आजीसाठी वांगं ठेवलेलं होतं. वांगं म्हणजे ती नॉनव्हेज खात नाही, फक्त अंडी खाते, म्हणजे ऑमलेट वगैरे केलं नाही तर ते खाते. तिला विचारलं ऑमलेट खाणार आहेस का, का आणू देत का म्हणून, तर नाही म्हणली, ऑमलेट नको मला. तर तिला म्हणली की मला साधं भातच करा काहीतरी, मला ते खावं वाटेना. नंतर मम्मीनं सुक्कं करून घेतलं. आणि हे बघा वातावरण कसं झालेलं होतं संध्याकाळचं. असं क्लायमेट कोणाकोणाला बघायला आवडतो, मला तर इतका बघायला आवडतो की नाही बोलायचं काम नाही. निसर्गाच्या सानिध्यात जेवढं राहील की नाही तेवढं मनाला किती शांती वाटते आणि म्हणजे आपलं मन किती एकदम असं समृद्ध होऊन जातं की बाबा ना हा निसर्गाचं सुद्धा काहीतरी सौंदर्य आहे. हे बघून ना अगदी मनाला छान वाटत होतं. आणि नंतर ते झाल्यानंतर ना आ आजोबांनी घेतलेलं होतं श कृष्णाला. आता कृष्णा तर त्यांच्यासोबत अगदी छान खेळत असतो आणि आजोबांना जर आम्ही खाली जर मी गेली ना आणि आम्ही जर जेवत असलो तर ते कायम म्हणत असतात की बाबा मी त्याला घेतो आणि तुम्ही जेवा सगळेजण. म्हणजे इतकं भारी वाटतं की नाही तेवढे म्हणजे म्हातारपणासुद्धा ते म्हणतात की बाबा माझ मी त्याला घेतो तोपर्यंत तुम्ही जेवून घ्या सगळेजण. मग ते मनाला खूप छान वाटून जातं की बाबांनो हो कोणतरी आहे बाबांनो घेणारं आहे. कारण की आम्हाला कसं होतं, तो जर झोपलेला असला तर मग ते बरं वाटतं, नाहीतर मग कोणी ना कोणतरी जेवताना त्याला घ्यायलाच लागतं. तर मम्मीचं सुद्धा इथं सुक्कं मटण करून झालेलं होतं आणि पाहुणे मंडळी आमची आलेली होती. हा आहे श्रेयस आणि हा आहे श्री. एकदम खोडकर म्हणजे श्रीच आहे त्यातला. आणि श्रेयाने कृष्णाला बघितलेला नव्हता, त्यासाठी ना सगळेजण आलेले होते आणि उशीर झालेला होता त्यांनासुद्धा. आणि नंतर मग लगेचच जेवणासाठी घेतलं. तर आता जेवणाचं मॅनेजमेंट कसं केलं. आता घर तर आपलं छोटं आहे म्हणून काय केलं, मम्मीला म्हणलं जे आपण सगळं तयार केलेलं जेवण आहे ना ते किचन कट्ट्याच्या खाली ठेवूया, एक दोन पातेली गॅसवरती ठेवूया, म्हणजे रश्शा जो गरम करायचा असतो तो रस्सा गरम करण्यासाठी गॅसवरच ठेवला आणि परत जे ताटं जे आहेत ताटं वाढायचं वाढण्यासाठी का नाही म्हणलं किचनवर ठेवूयात, म्हणजे का नाही आपल्याला जिथल्या तिथं घ्यायला अगदी ॲक्युरेटपणे, म्हणजे जास्त काही पसारा होणार नाही, जास्त काही अशी दगदग होणार नाही, चिडचिड होणार नाही. कारण की नाही हे देऊ का ते देऊ, ते देऊ का हे देऊ, सरक पटकन इकडं सरक तिकडं सरक असं होणार नाही. आणि मग मी म्हणलं की बाबा असं वर केलं नाही तर आपल्यालासुद्धा सोपं जाणार आहे. आणि कृष्ण इथं जरा थोडासा दमवत होता कारण की त्याची झोप झालेली नव्हती कंप्लीट. सहाच्या पुढं त्याला का नाही अगदी छान झोप लागत असते, पण आज पाहुण्यांच्यामुळं यायला उशीर झाला आणि त्यात त्याला जागा होता, तो खेळत होता चांगला, पण उशीर झाल्यामुळं त्याला आता किरकिरायला चालू त्यानं केलेलं होतं. मग तिला म्हणलं तू झोपव त्याला, माझी मी इथं वाढते. मग आता भाकरी वगैरे वाढून झालेले होतात आणि बाकीचं सगळं वाढायला घेत होते. आता सोलकढी वगैरे पण वाढून झालेली होती आणि बाकीची सगळी जी होती की नाही पाहुणे ती सगळीजण गेलेली होती घर बघायला. मग आता घर बघायला गेलेत म्हणल्यावर ना मग म्हणलं आता थोडंसं थांबावं, आमटी काय घातली सॉरी रस्सा काय घातलेलाच नव्हता, तर रस्सा मी गरम करायला ठेवलेला होता आणि मम्मीने परत आल्यावरती थोडीफार का होईना हेल्प केली. तोपर्यंत कांदा लिंबू वगैरे काढून त्या ताटामध्ये वाढून ठेवला आणि परत भैया आल्यावरती तांब्या वगैरे पाणी त्यांना दिलं, त्यांना बसायला टाकलं. आणि तोपर्यंत हा श्री बघा इतका खोडकर आहे ना, हा जिथे जाईल ना तिथल्या माणसांना आपलंसं करून घेतो, इतका भारी ह्या दोघांचा स्वभाव आहे.
Goodbye.
मला तर त्यानं आल्या आल्या ऑर्डर सोडलेली होती श्रेयस आणि श्रीनं की बाबा ना आम्ही पण आज व्लॉगमध्ये आलो पाहिजे आणि आमचा पण आज व्हिडिओ झालाच पाहिजे. म्हणलं त्यात काय वाद आहे का, म्हणलं तुमच्या दोघांचा व्हिडिओ नाही होणार तर म्हणलं काय मग कोणाचा होणार, मग त्या व्हिडिओला काय अर्थ आहे का. मग परत हा सगळा व्हिडिओ व्लॉग वगैरे चालू केला आणि नंतर तुमच्यासोबत म्हणलं शेअर करावं की बाबा ना आम्ही जुन्या घरात आहे तोपर्यंत म्हणजे कसं आम्ही पाहुणे आले पाहुणे मंडळी आले की आम्ही मॅनेजमेंट कसं करतो, मम्मी थोडा स्वयंपाक करते, मी थोडा स्वयंपाक करते, नंतर जे काय असेल ते भैया काहीतरी हेल्प करू लागतो परत. आणि बाळापाशी काय तो जर खेळत नसला तर आजी नाही तर पप्पा त्याच्यापाशी बसलेले असतात, नाहीतर तो त्याचा तो खेळत असतो. तर असं असतं नियोजन खाली आल्यावरती. आणि प्रत्येकजण एकमेकांचा विचार करून की नाही म्हणजे एकमेकांना मदत करत असतो, हां तू ते करतेस तर मी हे तुला करू लागतो, असं असतं सगळं नियोजन. आणि छोटं घर असलं म्हणून काय झालं, घरातल्या माणसांचं मन खूप मोठं असलं पाहिजे, त्यातच खरी श्रीमंती असते. त्यावेळेस मोठं घर होईल ना त्यावेळेस ह्या जुन्या घराची फारच आठवण येणार, कारण की एकत्र असं राहून छोट्या घरातसुद्धा आनंदीनं आनंदानं म्हणजे खुशी खुशी राहू शकतो आपण, हे एक वाक्य आहे. कारण की घर मोठा बंगलाच असो किंवा घर साधं पत्र्याचं असो किंवा झोपडी असो, पण माणसाचं मन चांगलं असेल तर माणूस कुठेसुद्धा आनंदाने आणि सुखाने तो राहू शकतो. हेच मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं आणि आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला हेच दाखवायचं होतं. तर पुढं सगळ्यांना वाढलं, स स्वयंपाक वगैरे झाले होता तर ताट वगैरे केली आणि ते घर बघून आल्यानंतर ना त्या सगळ्यांना वाढलं आणि ते सगळे जेवायला बसले होते. आणि भैया पाठीमागून जेवणार होता, मी पण पाठीमागून जेवणार होते, मम्मी पण पाठीमागून जेवणार होते. म्हणजे आम्ही तिघंजण एकसाथ जेवणार होतो. तोपर्यंत भैया म्हणला माझं मी वाढतो आणि तुम्ही फक्त आता जे काय असेल ते भात आमटी रस्सा वगैरे काय असेल ना तर ते तुम्ही द्या नुसतं हाताखाली, माझा मी वाढतो. मग त्याने वाढायला चालू केलं आणि पाहुणे मंडळी जेवायला लागलेली होती. जेवण वगैरे झालं आणि हे सगळे आता निघायला लागलेले होते. या आहेत सुजाता मामी आणि ती आहे यांची मुलगी श्रेया. तर इतकं जवळचं नातं आहे आणि ते आता निघालेले होते. चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. चलो.